श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, पुढच्या महिन्यात 21 जुलै वार रविवार या दिवशी येत आहे गुरुपौर्णिमा. सर्वांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा असतो, कारण या दिवशी गुरुपौर्णिमा आहे, आपल्या गुरूंचा दिवस आहे. तसे तर गुरूंचा वार प्रत्येक दिवस असतो, तरी सुद्धा गुरुपौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. तर बघा, या दिवसानिमित्त आपल्याला सेवा करायची आहे. आपण प्रत्येक दरवर्षी सेवा करत असतो. आता ती कोणती सेवा आहे, आपण कशा पद्धतीने करत असतो, आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंच्या सेवेसाठी किंबहुना गुरूंना समर्पित केलेला असतो. यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं आहे. त्यामुळेच अजूनही स्वामींची कुठलीच सेवा तुमच्या हातून झालेली नसेल, तुम्हाला इच्छा असेल की स्वामींची कुठली ना कुठली सेवा आपण करावी, त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात काही अडीअडचणी असतील, संकट दुःख असतील, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचे असेल तर ही खूप छान संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे स्वामींच्या सेवेची. त्यामुळेच तुम्हाला 21 जुलैपर्यंत म्हणजेच 1 ते 21 जुलैपर्यंत ही सेवा करायची आहे. 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ती सेवा म्हणजेच काय, तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्हाला 21 पारायण करायचे आहे. 700 श्लोकी दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत अगदी लहान ग्रंथ आहे. या ग्रंथाचे आपल्याला 21 पारायण करायचे आहे. 21 पारायण आपल्याला करायचे आहे म्हणजेच काय, तर एक दिवसाला पूर्ण 1 ते 21 अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. त्याला म्हणतात एक पारायण करणं. तर असे 21 दिवसाचे 21 पारायण तुमचे होतील. आता ज्यांच्याकडे हा ग्रंथ नसेल त्यांनी आवर्जून केंद्रामधून घेऊन या आणि या सेवेला सुरुवात करा. आता पहिल्याच दिवशी तुमची जी काही अडचण आहे, काही दुःख असेल, काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल, ते तुम्हाला स्वामींना सांगायचे आहे. तुमच्या मनातलं तुम्ही स्वामींना सांगा. जी काही अडचण असेल स्वामींना सांगा आणि संकल्प घ्या. संकल्पयुक्त सेवा आपल्याला ही करायची आहे. पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तुमच्या आयुष्यात कितीही कठीण प्रसंग येऊ द्या, कितीही तुमच्या आयुष्यात दुःख असो, संकट असो, तरी सुद्धा ते दूर होतील फक्त या एका सेवेने. 21 जुलै गुरुपौर्णिमा आहे आणि 1 ते 21 जुलै या कालावधीमध्ये जेवढी जमेल तेवढी स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. आता ज्यांना कोणाला मध्येच मासिक पाळी विटाळ येणार असेल त्यांनी अगदी आजपासून या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल.
स्त्रियांच्या बाबतीत असं होत असतं की मध्येच 4 ते 5 दिवस जे आहे ते प्रत्येक स्त्रीचे जात असतात. तर यासाठी तुम्ही जेव्हा केव्हा हा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल, किंवा मग 1 तारखेपासून केली तरी सुद्धा चालेल. तसेच 1 ते 21 जुलैमध्ये सुद्धा काही अडचण आली तर ते दिवस सोडून द्यायचे आहे. नंतर गुरुपौर्णिमेनंतर सुद्धा तुमची सेवा असली तरी काही हरकत नाही, कारण प्रत्येक महिलांचे पिरियड असल्यामुळे 4 दिवस मध्ये जातच असतात. तर यासाठीच तुम्हाला नंतर सुद्धा तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा काही हरकत नाही. आता यामध्ये तुम्हाला पहिल्याच दिवशी स्वामींच्या मंदिरात किंवा मठात जाऊन त्यांच्या समोर एक नारळ, खडी साखर ठेवून त्या सेवेला सुरुवात करायची आहे. मंदिर मठ नसेल तर आपल्या घरातच स्वामींच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे, नंतर ते तुम्हाला मंदिरात ठेवायचं आहे. संकल्प घ्यायचा आहे. आता संकल्प घेताना आपल्याला आपलं नाव, गोत्र सांगायचं आहे. यानंतर तुम्ही कोणत्या कामासाठी, कुठल्या अडचणीसाठी किंवा काही मनोकामना पूर्तीसाठी ही सेवा करताय ते तुम्हाला बोलायचं आहे. स्वामींना सांगायचं आहे की मी या कामासाठी तुमचे 21 स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करणार आहे, असा संकल्प घ्यायचा आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. आता दुसरी सेवा म्हणजेच तुम्ही या कालावधीमध्ये 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. अखंड स्वामींचे नामस्मरण करा. बघा तुमच्या आयुष्यात काय घडणार, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. या तिन्ही सेवामधनं तुम्हाला जे शक्य होईल ते सेवा तुम्ही करू शकतात. आता या तिन्ही सेवा अतिशय महत्त्वाच्या आणि तितक्याच प्रभावी आहे. तिन्ही सेवा तुम्हाला जमतील तर नक्की तुम्ही करा, पण जर तुम्हाला तिन्ही सेवा करायला जमणार नसेल तर तुम्ही यामधनं कमीत कमी एक सेवा नक्कीच करा. आपण एक सेवा तरी नक्कीच करू शकतात. आता आपण कुठलीही सेवा करतो तर त्याचे काही नियम असतात, अटी असतात. आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा तर काही नियमांचे पालन आपल्याला करायचेच असते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जेव्हा केव्हाही या सेवेला सुरुवात करणार तेव्हापासनं मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे, पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. बाहेर खाऊ का तर असं काही चालणार नाही. तुम्हाला पूर्णपणे बंद करायचा म्हणजेच पूर्णपणे बंदच करायचा आहे. फक्त तुम्हाला ही सेवा जी आहे ते 21 दिवसच करायची आहे, दुसरा कुठलाही तुम्हाला विचार करायचा नाही. आणि बघा तुम्हाला काय मिळतं, जे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळेल. त्यानंतर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही.
खूप काही नियम या सेवेसाठी नाही आहे, फक्त एकच नियम आहे, तो म्हणजेच तुम्हाला मांसाहार करायचा नाही. जमेल तर या दिवसांमध्ये आपल्या घरात सुद्धा नॉनव्हेज आणू नका, दुसऱ्यांना सुद्धा सांगा. आणि जर ते ऐकत नसेल तर काय करायचं, त्यांच्यासाठी तुम्ही बनवू शकतात, फक्त तुम्ही जे कोणी सेवा करत असतील त्यांनी खाऊ नका, कारण हे दिवस फक्त सेवेचे आहे. तुम्ही फक्त सेवा करा, मनाने विश्वासाने ही सेवा करून बघा, आपल्याला नक्कीच स्वामी भरभरून देतील, यात काहीही शंका नाही. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली असेल त्यांना अनुभव आलेलाच असेल. सेवा किती महत्त्वाची आहे हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. तर आवर्जून तुम्हाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला काही ना काही जे सेवा जमेल ते सेवा तुम्हाला करायची आहे. जसा वेळ मिळेल तशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.